बोरी जिल्हा परिषद सर्कलमध्ये भाजपाच्या प्रचाराला वेग. विकासासाठी भाजपलाच मतदान करा असे आवाहन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केलंय. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोरी येथे विविध प्रभागांमध्ये कॉर्नर बैठका पार पडल्या. जिल्हा परिषद उमेदवार डॉक्टर विद्याताई कालिदास चौधरी आणि पंचायत समिती उमेदवार अंजली दीपक कनकुटे यांच्या प्रचारासाठी आयोजित या बैठकींना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी बोलताना मेघना बोर्डीकर म्हणाल्या केंद्र आणि राज्यात भाजपची स्थिर सत्ता असल्यामुळे विकास कामांना गती मिळत आहे. ग्रामीण भागाचा विकास साधायचा असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजपचे प्रतिनिधी निवडून येणे गरजेचे आहे. तसेच आवास योजना आणि लाडकी बहीण योजनेचाही त्यांनी उल्लेख केला. डॉक्टर विद्याताई चौधरी या उच्च शिक्षित व अभ्यासू उमेदवार असून अंजली कनकुटे या जनतेशी सतत संपर्कात राहणाऱ्या कार्यक्षम उमेदवार असल्याचं त्यांनी सांगितलं. घोषणाबाजी करत नागरिकांनी उमेदवारांना पाठिंबा दर्शवला असून या बैठकींमुळे बोरी सर्कलमध्ये भाजपच्या प्रचाराला नवसंजीवनी मिळाल्याचे चित्र आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आपल्या सर्वांच्या परिचित, आपल्या ज्यांनी ह्या गावची सून म्हणून नाहीतर जिल्ह्याची लेक म्हणून चाळीस वर्षापासून प्रत्येक कुटुंबाची आरोग्याची काळजी आणि खास करून माय माऊल्यांच्या आरोग्याची काळजी घेऊन आपण म्हणतो डॉक्टर म्हणजे देव, आरोग्य दूत म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये एवढी वर्ष सेवा केली. आणि बोरीच्या बाबतीत तर सांगायचं काय, कोण कुठल्या जाती धर्माचा आहे घेणं देणं नाही. माझ्या बोरीचा व्यक्ती आला, माझ्या बोरीची लेक आली, अडली नडली सगळी लेक तिला कुठलीही अपेक्षा न करता चांगल्या पद्धतीने उपचार देऊन चांगल्या तिच्या प्रसूतीच्या वेळेला सगळी काही देखभाल करून ज्या एवढ्या वर्ष आरोग्य सेवा करून आज तुमची जनसेवा करण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून ज्यांना उमेदवारी दिलेली त्या डॉक्टर विद्याताई चौधरी, या ठिकाणी आपल्या दुसऱ्या पंचायत समितीच्या उमेदवार अंजलीताई कनकुटे, आज आपल्या कार्यक्रमाला उपस्थित खास परभणीहून आलेले आमचे बंधू बाळासाहेबजी जाधव, आपल्या मार्केट कमिटीचे सभापती आत्मारामजी पवार, पंडित दादा घोलप, यशवंत काका चौधरी, अशोकजी शिंपले, सतीशजी चौधरी, रावसाहेबजी शिंपले, शेरूभाई आणि मोठ्या संख्येने जमलेले ह्या परिसरातले सगळे तरुण भाऊ, लाडक्या बहिणींनो, खरं तर खूप वेळापासून आपण बसलेला, पण आपल्याला माहितीये सात तारखेला आपल्याला कमळाला मतदान करायचंय. बघा, डॉक्टर काकांनी त्यांच्या भाषणात ज्या गोष्टी सांगितल्या, महिला काय करू शकते, पण तुम्हालाही चांगलंच माहितीये पंडित दादा, मी सुद्धा जेव्हा पहिल्यांदा ह्या बोरीमध्ये जिल्हा परिषदला उभी राहिली, ह्यांनी काय काय नाही नाही बोट ठेवले, बोट ठेवले की हिला सोडून दिले म्हणून जिल्हा परिषद या राजकारणात आली असा घाणेरड्या पद्धतीने ही बोलली. नेहमीच आता या विधानसभेच्या निवडणुकीला पण माझ्या बाबांचं बायपास झालं वय झालं आणि आता बाबा काय करू शकणार म्हातारे झाले ही बाई माणूस काय करू शकणार अशा पद्धतीने आपल्याला हिनवलं गेलं. आपल्या सोबत्यांना आपला प्रचार करण्यापासून थांबवण्यासाठी अनेक नाही नाही त्या अशा पद्धतीचे यांनी फंडे निवडणुकीच्या दरम्यान वापरले. पण एवढी छोटी विचार ठेवलेल्या लोकांना हे माहिती नाही की वरती पण देव आहे चांगलं काम करणाऱ्याला. कधीच देव कमी पडू देत नाही. प्रामाणिकपणे आम्ही काम करत आलोय आणि यापुढे सुद्धा करणार आहे. कुठ कोण कुठल्या जाती धर्माचा कधी बघितलं नाही. आज मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव सुद्धा भाजपाचा रुमाल घालून गळ्यामध्ये फिरताय अभिमान वाटतो. कारण की या देशामध्ये नरेंद्र मोदीजींनी जेव्हापासून पंतप्रधान झाले कोण मुस्लिम कोण हिंदू बघितलं नाही प्रत्येकासाठी योजना राबवण्याचं काम मोदीजींनी केलं. त्याच धर्तीवरती या राज्यामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रत्येक जाती धर्माच्या व्यक्तींना योजना देण्याचं काम केलं. पण हे इथं ग्रामपंचायतीमध्ये बसलेत. कोण कसं आहे कोण काय? आणि योजना काय तुम्ही तुमच्या घरातून द्यायले का? पंतप्रधान नरेंद्र मोदीजी या बोरी गावासाठी घरकुल हजारोंच्या संख्येने दिली असे दाखवायचं काय घरातूनच द्यायला? पण काय? घरपट्टी पाणीपट्टी नमुना नंबर आठ प्रत्येक गोष्टीला वसुली जोरदार करतात बाळासाहेब आणि तीच वसुली वसूल केली आहे. म्हणून इथं निवडणुकीला लोकांच्या त्यांना वाटतं लोकांच्या तोंडावर पैसे फेकायचे पुन्हा पाच वर्ष कान कोरड्यासारखे ही लोक राहतील. पण आता बोरीतली जनता सुद्धा हुशार झाली अशा पद्धतीचं काम यापुढे बोरीमध्ये आपल्याला चालू द्यायचं नाही. त्यासाठी आपल्याला सात तारखेला मतदान करायचंय. कमळाला आपल्याला मतदान करायचंय. पण माझ्या मायमावल्यांना मला सांगायचंय आठवा विधानसभेच्या आधी जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू झाली हीच ती मंडळी होती जोरजोरात भाषण करत होती की तुमची पगार बंद होऊन जाणार निवडणुकीपुरतीच तुम्हाला पगार मिळणार तुमच्या पंधराशे रुपये काय होत आहे बंद झालं की बंद होऊन जाणार म्हणत होती की नाही? पण आम्ही जे बोलतो ते करतो आणि कायम करतो नुसती निवडणूक आली म्हणून नाही. सातत्याने वर्ष झालं आता. तुमची लाडकी बहीणची पगार महिन्याच्या महिन्याला खात्यामध्ये येते कारण की कमळामुळे हे सगळं काही शक्य आहे. पण मॅडम आपण म्हणतो महिला जाणतात प्रत्येक गोष्टीला कोणी केलं त्या उपकाराची जाण ठेवतात. पण ह्या बोरीच्या काही अर्ध्या महिला ज्यांनी मला मतदान केले त्या नाही बरं का. ज्यांनी केलं नाही त्या ह्या लक्ष्मीच्या कमळाने त्यांना दीड दीड हजार रुपये महिन्याची पगार चालू केली तरी स्वतःचा स्वाभिमान विकताय स्वतःचा स्वाभिमान गहाण ठेवताय. पण माय माऊल्यांना आणि तरुणांना मला सांगायचंय तुमचं भविष्य या निवडणुकीतून ठरणार आहे. लाचार सारखं आतापर्यंत तुम्हाला वागवण्यात आलेले पण हे चित्र आपल्याला बदलायचं आहे ही मोठी बाजारपेठ आहे.
आज आत्मारामजींसारखा माझ्या सहकारी सभापती म्हणून तिथं बसलेत आणि कशा पद्धतीने या मोठ्या बाजारपेठेला मार्केट कमिटीच्या माध्यमातून नावारूपास आणण्यासाठी ते काम करताय. कारण की आतापर्यंत यांच्या ताब्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समित्या पंधरा वर्षापासून आपण दिल्या आहेत. पण केवळ स्वतःची घरं भरण्याचं काम यांनी केले. सांगा या जिल्हा परिषद मध्ये ज्यांच्या आई वडिलांना काबाड कष्ट करणाऱ्यांना तालुक्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी प्रायव्हेट शाळामध्ये टाकू शकत नाही त्यांची लेकरं शाळेमध्ये शिकत असतात. पण या शाळेंना सुद्धा राजकारणाचा अड्डा यांनी बनवलेला आहे. ह्या गोरगरीब लेकरां लेकरांना दर्जेदार शिक्षण मिळावं याचं यांना काही घेणं देणं नाही. स्वतःच्या प्रायव्हेट शाळा चालल्या पाहिजे. ह्याच्यावरती सगळं लक्ष आहे. म्हणजे आई बाबाला घडत नाही त्यांचीच लेकरं जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जात असतात. आणि म्हणून दर्जेदार शिक्षण आपल्याला ह्या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या माध्यमातून.